नमस्कार मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण माहिती पाहणार आहोत जे आपण स्कॉप स्काप संदर्भात जी काही माहिती भरतो आहोत, जे प्रत्येक मानकांवाईज माहिती भरतो, असंच एक आपल्याकडे एक मानक आहे, मानक क्रमांक बावन्न. तर मानक क्रमांक बावन्न मध्ये या ठिकाणी काय आहे ते पाहूयात आपण. मानक क्रमांक बावन्न मध्ये या ठिकाणी आपलं मानक आहे विद्यार्थ्यांच्या शारीरिक व मानसिक आरोग्य संबंधी शाळेला जाणीव असून आरोग्य सेवा आणि व्यवस्थापन सुविधा उपलब्ध आहेत. यामध्ये स्तर एक साठी आहे प्रथमोपचार पेटी, आपत्कालीन परिस्थिती आवश्यक औषध पुरवठा केला जातो. दर्शनी भागात आपत्कालीन वैद्यकीय सहायता प्रका क्रमांक प्रकाशित केले जातात. शाळेत दर्शनी भागात तंबाखूमुक्त परिसर असा फलक लावला आहे. स्तर दोन आहे, वार्षिक तपासणी केली आहे. शिक्षक विद्यार्थी प्रथमोपचाराचे प्रशिक्षण घेतले. आरोग्य सेविका सेवकामार्फत प्रतिबंधात्मक तपासणी केली जात आहे. लसीकरण केले. शाळेत तंबाखूमुक्त परिसर घोषित केला. स्तर तीन साठी आरोग्य तपासणी अहवाल पालकांच्या निदर्शनास आणून चर्चा केली जाते. पालकांच्या सूचना विद्यार्थी व आरोग्यविषयक तक्रारी समर्थनासह अद्ययावत नोंदी केल्या जातात व पूर्तता केली जाते. मानसिक शारीरिक आरोग्यासाठी समुपदेशन यंत्रणा उपलब्ध आहे. विद्यार्थ्यांचे आभा कार्ड आहे. आणि तसंच स्तर तीन मध्ये जो शेवटचा पॉईंट तंबाखूमुक्त शाळा प्रमाणपत्र प्राप्त केलं आहे. आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो की हे जे तंबाखू मुक्त शाळा प्रमाणपत्र हे जर आपणास प्राप्त करायचं असेल तर त्यासाठी काय करावं लागतं, आपण त्यासाठी काय करूयात, सर्वप्रथम कोणत्या एक प्रकार एक ब्राउझर आपण ओपन करूयात. त्या ब्राउझरवर गेल्यानंतर या ठिकाणी आपण माय गव्हर्नमेंट लॉग इन असं टाईप करूयात. अशा प्रकारे टाईप केल्यानंतर या ठिकाणी आपण जी पहिली वेबसाईट येते त्या पहिल्या वेबसाईटवरती जाणार आहोत. या ठिकाणी अशा प्रकारे आपल्या समोर वेबसाईट येईल आणि त्यानंतर आपण त्या वेबसाईटवरती जाणार आहोत. आता या वेबसाईटवर गेल्यानंतर आपणास काय करायचंय तर या ठिकाणी तंबाखूमुक्त म्हणजे नो टोबॅको जे सर्टिफिकेट आहे ते सर्टिफिकेट आपल्याला डाउनलोड करायचं. तर त्यासाठी काय करणार होतं ते, तर या ठिकाणी गेट इन्व्हॉल्व ही जी हा जो एक प्रकारचे टॅब दिसते किंवा एक हे दिसते, यावरती जे खाली विंडोज दिलेले आहेत, ज्या काही विंडोज दिलेल्या आहेत या विंडो आपणास या ठिकाणी डाव्या बाजूला सरकून घ्यायच्या. त्यानंतर या ठिकाणी आपल्या समोर एक अजून एक जी विंडो येते ती या ठिकाणी प्लेज नावाची ही आपण पाहू शकतो. या ठिकाणी विंडो आहे. तर या प्लेज वरती आपणास या ठिकाणी काय करायचं तर क्लिक करायचं. जेव्हा प्लेज वरती क्लिक करतो तेव्हा आपणास पेज स्क्रोल करायचं आहे. पेज स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी जसं जसं आपण खाली जातोय, खाली गेल्यानंतर आपणास या ठिकाणी जे आपल्याला सर्टिफिकेट्स पाहिजे ते भेटणार आहेत.
तर माय गव्हर्नमेंट लॉग इन पेजवरती आल्यानंतर आपणासमोर अशा प्रकारचं एक पेज येतं. या ठिकाणी आपण जे गेट इन्व्हॉल्व दिसतंय, गेट इन्व्हॉल्व या ठिकाणी यामध्ये जे काही खाली टॅब वेगवेगळे या ठिकाणी टॅब दिसत आहेत, त्या टॅब आपल्याला स्क्रोल करायचे आहेत लेफ्ट साईडला. त्यानंतर लेफ्ट साईड केल्यानंतर या ठिकाणी सेकंड लास्ट नंबरला येते आपले या ठिकाणी प्लेज. प्लेज जे आहे त्याच्यावरती आपणास या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो की खाली एक या ठिकाणी टॅब देण्यात आलेला आहे व्ह्यू ऑल. या व्ह्यू ऑल वरती आपणास क्लिक करायचे. व्ह्यू ऑल वरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो की लेटेस्ट प्लेज म्हणून किंवा लेटेस्ट प्लेज हे जे आहे हे पेज आपणासमोर ओपन होत आहे. हे पेज केल्यानंतर आपणास या ठिकाणी स्क्रोल करा. स्क्रोल केल्यानंतर ऑनगोईंग प्लेज मध्ये या ठिकाणी खाली पाहू शकतो आपण की जे से नो टोबॅको प्लेज आहे, या ठिकाणी नो टोबॅको प्लेज आहे, यावरती आपणास या ठिकाणी आपणास काय करायचंय तर टेक प्लेज वरती क्लिक करायचं आपण. या ठिकाणी आपणास टेक प्लेज वरती आल्यानंतर या ठिकाणी आपणासमोर अशा प्रकारचं पेज ओपन होतंय. अशा प्रकारचं पेज ओपन झालं तर या ठिकाणी शपथ लीजिए किंवा टेक प्लेज जे आहे यावरती आपण क्लिक करणार आहोत. यावरती आपण ज्यावेळेस क्लिक करतोय त्यावेळेस क्लिक केल्यानंतर ही सर्व जी काही नाव नाव असेल, जेंडर असेल, date of birth, pin code, state, district, email आणि मोबाईल नंबर आपला ही सर्व माहिती आपणास या ठिकाणी भरून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली संपूर्ण माहिती भरून घ्यायची आणि त्यानंतर भाषा के लिए चयन के लिए या ठिकाणी आगे बढ़े, प्रोसीड फॉर लँग्वेज सिलेक्शन आहे. त्यानंतर या ठिकाणी वरती चेक बॉक्स दिसतोय की details given above can be use my government account on my behalf. याला आपण या ठिकाणी भाषा चयन केली याला क्लिक करणार आहोत आपण. तर या ठिकाणी आपण जी काही माहिती भरलेली ती माहिती भरल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो आपल्या समोर अशा प्रकारचं पेज येतं. यामध्ये भाषा लँग्वेज सिलेक्ट करायची आपल्याला. मी या ठिकाणी इंग्लिश किंवा हिंदी हिंदी निवडतो या ठिकाणी आणि प्रतिज्ञा पढिये रेड प्लेज यावरती क्लिक करायचं आपणास. तर यानंतर जी काही प्रतिज्ञा आहे प्रतिज्ञा आहे वो प्रतिज्ञा वाचून घ्यायची. वाचल्यानंतर या ठिकाणी आपणास मैंने प्रतिज्ञा ली यावरती खाली जे टॅब आले त्यावरती क्लिक करायचं आपणास आणि त्यानंतर आपला जो काही ओ टी पी असेल तो ओ टी पी या ठिकाणी आपण आपल्या समोर येणार आहे.
आता या ठिकाणी पाहू शकतो की आपण जे काही आपलं प्रमाणपत्र होतं ते प्रमाणपत्र या ठिकाणी डाउनलोड झालेले आहे. जे काही आपल्या शाळेचं नाव आहे ते शाळेचं नाव या ठिकाणी आलेलं आहे आणि या ठिकाणी ऑप्शन्स दिलेले आहेत. प्रमाणपत्र अपने मोबाईल पर भेजे, प्रमाणपत्र ईमेल पर भेजे किंवा डाउनलोड सर्टिफिकेट फेसबुकवर, अशा प्रकारे ऑप्शन येतात. या ठिकाणी आपण डाउनलोड वगैरे पण या ठिकाणी ते प्रमाणपत्र आहे ते प्रमाणपत्र डायरेक्टली डाउनलोड या ठिकाणी आपण करू शकतो. अशा प्रकारे मित्रांनो आपण मानक क्रमांक बावन्न साठी तंबाखू मुक्त प्रमाणपत्र जे आहे ते अशा प्रकारे डाउनलोड करू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या शिक्षक मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.